अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव आणि वैदिक मंत्रोच्चाराच्या साक्षीने उभारली जात आहे 55 फुटाची भव्य दिव्य आणि मनमोहक श्री हनुमान मूर्ती. शुक्रवार 10 ऑक्टोबर पासून ते मंगळवार 14 ऑक्टोबर पर्यंत भव्य प्राणप्रतिष्ठा महोत्सव. देवतांच्या मूर्त्यांसह नगर प्रदक्षिणा, ढोल ताशांचा गजर, रथ, उंट, घोडे, प्रवचन, शिवकीर्तन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठण, हवन, आरत्या आणि मुख्य आकर्षण सोमवारी 13 ऑक्टोबर रोजी 10 वाजता सद्धर्भ सिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरु सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ महास्वामीजींच्या शुभ हस्ते श्री हनुमान मूर्तीची प्राण प्रतिष्ठा, आकाशातून हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीत धर्मसभा, आशीर्वचन आणि कीर्तनाचा दिव्य सोहळा. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. तर भक्तांनो, या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. चला, सारे कुटुंबियांसह सलगरे येथे अवश्य या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
सलगरेतील गायींच्या तस्करीच्या अपघातानंतर गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील सलगरे येथे गुरुवारी पहाटे गायींची वाहतूक करणारा भरधाव पिकअप ट्रक घरात घुसून झालेल्या भीषण अपघातानंतर पोलिसांनी अधिकृतरित्या गुन्हा नोंदवला आहे. या अपघातात घराचे मोठे नुकसान झालेच, पण पिकअपमध्ये 8 गायींना कोंबून नेण्यात आलेल्या गायींना गंभीर दुखापतही झाल्याचं समोर आलं आहे. कवठेमहांकाळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त पिकअप क्रमांक KA 71 1026 चालकाविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात अपघाताची नोंद, प्राण्यांवरील क्रूरता, बेकायदेशीर वाहतूक व तस्करी यांचा समावेश आहे. अपघातावेळी ट्रकमधील अनेक गायी जखमी झाल्या असून काहींची शिंग मोडल्याचे निदर्शनास आले आहे. पोलिसांनी या गायींना तातडीने सुरक्षित स्थळी हलवले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघातानंतर परिसरात मोठी चर्चा रंगली आहे. सलगरे मार्गे महाराष्ट्रातून कर्नाटकच्या दिशेने मोठ्या प्रमाणात गायींची तस्करी होत असल्याचे नागरिक सांगत असून पोलिसांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. घटनेनंतर अनेक हिंदू संघटनांचे कार्यकर्ते देखील पोलीस ठाण्यात दाखल होऊन तक्रार दाखल केली. दरम्यान अपघातातील ट्रक चालक फरार असून त्याचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. तस्करीच्या या प्रकरणात आणखीन कोणी सहभागी आहे का याचा तपासही पोलिसांकडून केला जात आहे. अपघातग्रस्त घरातील कुटुंबियांना मदत मिळावी तसेच गायींच्या जखमांवर योग्य उपचार व्हावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे.